इथं हे काय चालू आहे? या बायाच्या हातात हे काळुकणं काऊन आहे? हे पाहायसाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटलोक नक्की पहा. आणि जो जो बी हा व्हिडिओ पाहिन त्या प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, काऊन की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही दररोज आणत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. आई, आज सकाळून मी माझ्या घरून निघालती ना, तर ते मला काय म्हणत की मी बी येतो सासूरवाडीले, मी बी ततीच राहतो म्हणे. येऊ दे बाई, येऊ दे. या टायमाले मी त्याची चांगली जिरवते. माया पोरीले चहा करायला लावते, पाणी आणायला लावते, एवढा त्रास देते का तो? येऊ दे त्याला आता, पाय त्याची मजा कशी घेते मी. पिंके, तुला सांगते, आपला जो नवरा असते की नाही, तो आपल्या शब्दाच्या बाहेर नसला पाहिजे. आपण म्हटलं उठ की उठला पाहिजे, आपण म्हटलं बस की बसला पाहिजे. हो का बाई? पण उठ म्हणाले, बस म्हणाले, मी तती थांबली तर पाहिजे. लग्न झाल्यापासून वर्षातले 3-4 दिवस तिकडे आणि बाकी सारे दिवस मी इकडे आपल्या माहेरात राहतो. काही मग माय नवरा माय कैन्यात येईन. माय माय पोरगी किती साधी भोळी होय. पिंके, मागच्या टायमाले जेव्हा तो नवरा तुला घ्यायला आलता, मग मी त्याला चांगला दम दिलता, तसाच वागून राहिलता ना तो घरात. आई, तो दम द्यायच्या आधी बी ते चांगलेच वागत होते आणि आता बी चांगलेच वागतात. लय चांगला माणूस होय तो. लय साधी भोळी होय माय पोरगी. अहो पिंके, तो चांगला आहे, म्या कुठं म्हणलं वांगला आहे, पण तुले त्या दिराचा, सासूचा, नंदेचा काहीच करायचं काम नाही पडला पाहिजे, म्हणून हा सगळा खटाटोप आहे माया. मया सांगेल ऐकशील तर राणी बनून राहशील राणी. अहो ताई जाशील, माय केस तुटू राहिले, केस सोड माये. पहिले पाणी भरते म्हणते का तू? मग पाय तू आता मजा. अरे बाप, हे काय चालू होय? हो ताई, तुम्ही हे काय करू राहिल्या? दिसून नाही राहिला का? आम्ही एकामेकाच्या डोक्यातले उवा काढू राहिलो. अरे पण हे तर भांडणं केल्यासारखं वाटू राहिलं. अशा कोणत्या उवा काढणं होय? हा, कशी बसली लात? हे घे मै लात, कशी बसली झपकन. अरे बाप रे, अरे मेलो रे, अरे मला उचल रे, या बाईले काढ रे मा पायावरून. मले लात मारती का मारकी म्हैस? अरे भुऱ्या, दोघांच्या भांडणात माणसानं जायला नाही पाहिजे. बसला ना रट्टा तुले. हा हो रे बा, मया पाय मुळला वाटते, फ्रॅक्चर झाला वाटते, लवकर दवाखान्यात चाल. थांब पहिले, यायचे भांडणं काऊन चालू आहे, काय चालू आहे पाहू दे. हे भांडणं सोडू दे, मग चालला जाऊ आपण. अ ताई, बाजूला व्हा, भांडणं काऊन कराल ते तर सांगा. हे म्हणते की मी पहिले पाणी भरते, अशी कशी पहिले पाणी भरीन ते? पहिले म्हणे की तू भरून घे, तुला जायचं ना तर पटकानी भरून घे, नंतर मी भरते. मग काय झालं काय माहिती ले. आणि मग म्हणे की तू कशी पाणी भरते पाहते मी. मग मला काय काय म्हणायला लागली आणि एकदमच मारायला लागली. काय फक्त पाणी भरासाठी भांडणं, ते एवढे जोरदार? आणि हे ताई तर म्हणून राहिले की पहिले तुम्ही म्हटलं होतं की पाणी पहिले भरून घे म्हणून, मग काय झालं असं? तुम्हाला सांगते भाऊ, मी आणि माई मैत्रीण शांती इथं आलती. आणि मग मी पहिले आली तर मी पाणी भरणार होती, तेवढ्यात ही आली. ही काय म्हणते की मला पाणी भरू दे. मग मी म्हटलं बा भरून घे. पण ती शांती काय म्हणे मला की तुले स्वयंपाक पाणी काम धंदा सरस आहे, तुझा नवरा बोलीन तर तू पहिले पाणी भरून घे. मग मी आईले म्हटलं की बाई मी भरते, नंतर तू भर.
बापरे, या शांतीने तुला अशांती फैलवली. कोण होय हे शांती? या गावात एकमेव शांती होय, ते म्हणजे माझी सासू. माझ्या सासूचंच नाव आहे शांती, बाकी या गावात कोणाचं नाव शांती नाही आहे. मग मला एक आयडिया सुचली. तुला तर बायकोला घरी न्यायचं ना, मी सांगतो तसं कर. आचा काचा कुचा काचा आचा कुचा. वा रे, मानला बाकी भुऱ्या, काय एक नंबर आयडिया सांगितली तो. थांब, या बायाला सांगतो मी. शांतीनं भांडणं लावले म्हणता का? मग ताई, तुमची ते मैत्रीण शांती कुठे होय आता? अरे हा, ते शांती तर अतीच होती, कुठे गेली ते? आम्हाला काय माहित, तुमची मैत्रीण होय. तिनं तुम्हाला सांगितलं, तुम्ही भांडणं केले, मग तुम्ही तिच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे होतं ना की अतिच थांब, आमचे भांडणं पाय म्हणून. खाते वाटते भुऱ्या मार. ताई, मी काय म्हणतो, तिनं तुम्हाला सांगितलं, तुम्ही तिचं ऐकलं, तुमच्या दोघीत भांडणं लागले, तिनं भांडणाची मजा पाहिली आणि ते तिच्या घरी चालले गेली, तुम्ही बसले भांडत. पाय कांते, ताई मैत्रीण पाय, तिनं आपल्या दोघी काम नसताना भांडणं लावले आणि चालल्या गेली, तू बसली माझ्यासोबत भांडत. हा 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 हो का कारचे, माय चुकलं, मी तिचं ऐकलं, ती चालल्या गेली आपल्या दोघी भांडणं लावून. मी माफी मागते तो या. तिले बी चांगली अद्दल घडवते मी, याच्यानंतर ती कोणत्याच बाईत भांडणं लावणार नाही. थांब तू, पाय माझ्या आता. हीच वेळ आहे, या दोघीला आपला प्लॅन सांगा लागेल आणि या दोघीला आपल्या प्लॅन मध्ये सामील करून घ्या लागेल. ओ ताई, इकडे या, माझी गोष्ट ऐका. हे पा, माझ्याजवळ का नाही एक प्लॅन आहे, त्या शांतीले चांगलं समजून सांगायचं ना तुम्हाला. मी काय म्हणतो ते ऐकून घ्या, कान देऊन ऐका. आचा काचा कुचा, आचा काचा कुचा. ए एक नंबर, एक नंबर प्लॅन आहे, मस्त प्लॅन आहे, पटला आपल्याला.
जवाई बुवा, फोन उचला ना राजा.
तुम्ही ज्या माणसाला फोन लावून राहिले तो माणूस तुमच्याच घराच्या इकडे येऊ राहिला. फुकट बॅलन्स जाळू नका, ठेवा फोन.
त्या माय बिन माय बायको मला सुधी बोलत तर नाहीच नाही, पण या फोन मधली जे मॅडम होय ते बी मला सुधी बोलली नाही. ठेवा म्हणते फोन, युवराला म्हणते माणूस तुमच्या घरी.
नमस्कार म्हटलं मामाजी.
अरे बाप, जवाई तर खरंच आला. जवाई बा, आले का तुम्ही? मी तुम्हालाच फोन लावून राहिलो राजा. या ना, बसा ना.
मले कशाला फोन लावून राहिले ते तुम्ही?
ते आपलं ते माई पोरगी पिंकी ते इकडे कशी काय आली हेच तुम्हाला विचारायचं होतं, म्हणून तुम्हाला मी फोन करू राहिलो.
कशी आली म्हणजे तिच्या पायानं चालत आली.
याले म्हणते संगात गुण. माया पोरी संग राहू जवळ बी असा बोलायला लागला, काय करावं आता? नाही, ते तिच्या पायानं चालत आली इकडे हे मला माहित आहे, पण माय असं म्हणणं होतं की तुमच्या दोघात काही भांडणं बिंडणं काही झाले का, म्हणून आली का इकडे ते?
मी काय म्हणतो, ते नंतर विचारा राजा. आम्ही इतक्या दुरून थकून भागून आलो, मग काही थंड गरम काही विचारत असतात का नाही?
जवाई बा, हा कोण होय टमरेल तोंडाचा?
हा का, हा का, हा मा मित्र वय ना, मित्र वय मा हा. मी टमरेल तोंडाचा? तुमच्या आबाचं टमरेल मोडलं कळकळ. आपल्याला अजिबात टमरेल तोंडाचा म्हणायचं नाही. आपल्या इतकं बेटा वाईट कोण नाही मग. अरे बाप, भुऱ्या तर पेटलं, हे मिटवा लागेल इथंच, नाही तर मग सासरा अजून काही बोलेन आणि भुऱ्या गरम होईन.
का हो सासरे बुवा, तुमच्या कार्बोरेटर मध्ये फॉल्ट आहे का? राजा, घरी आलेल्या पाहुण्याले कसं बोलतात, काय बोलतात, काही पद्धत बिद्धत आहे की नाही तुमच्या इथं? नाही नाही, तसं काही नाही. तुम्हाला थंड गरम पाहिजे का? बरं बरं, मी सांगतो, माझ्या पोरीला सांगतो. एक काम करा, ते चहा गी काही करायला नका लावू, ते कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक असेल ना ते घेऊन यायला लावा, थंड थंड गार. आम्ही एवढ्या आणि गरमाटीत आलो तर आम्हाला असं थंडगार काहीतरी पाजा. हो काय? थंडगार पाहिजे का तुम्हाला? पिंके, 2 ग्लास थंडगार पाणी घेऊन ये बरं. अरे बेटाजी, केवढा चिकट बोकाऱ्या होय हा.
आई बाई, जवाई बा, तुम्ही आले का?
आता हे कोण होय रे? 1 किलोच्या थैलीत 10 किलोचा आटा. भुऱ्या चुप बैस, हेच वय माय सासू. बाबू पाहिली का, एका रट्ट्यात तुला निकाल करीन म्हटलं.
तू या आता टमरेल तोंडाच्या, एका फायटीत म्हटलं तर कमळला मोडीन कळकळ. मले 1 किलोच्या थैलीत 10 किलोचा आटा म्हणता काय? दाखवू का तुला कसं असते तर?
हो बुवा, हे मारीन मले, मले मागेच राहू दे. एका रट्ट्यात म्हटलं माय कामच निघीन. सासूबाई, जाऊ द्या, त्याचं मनावर काही घेऊ नका. मी काय म्हणतो, ते माई बायको माई पिंकी कुठे होय?
पिंकी नाहीये सध्या, मले तुमच्याशी बोलायचं होय, पहिले मीच आली, मायाशी बोला.
बाबू रे, तू मुका नको राहू, जशाल तसं उत्तर दे आणि वहिनीला घेऊन चाल इथून. बेटा, तू का मागे हटला ना तर हे नेहमीच नाटक होऊन जाईन, तुला सांगून राहिलो मी. लेका भुऱ्या, तू पैदा झाल्यापासून फक्त तू आजच समजदारीची गोष्ट केली. ठीक आहे, मी पैदा झालतो तरी तू बी पैदा झालता ना? तू काही आलता माझ्या घरी मी पैदा झाल्यापासून समजदारी गोष्ट ऐकायला? तुमच्याशी काय बोलू मी, मला माझ्या बायकोशी बोलायचं आहे, तिले पाठवा, मला तुमच्याशी काही नाही बोलायचं.
हे पा जवाई बुवा, तुमच्या घरी तिला धाडायचं नाही धाडायचं हे फक्त माझ्या हाती आहे, तुम्हाला माझ्याशीच बोला लागेल.
तुमच्या माहितीसाठी मी तिला घ्यायला नाही आलो, हे तिचं नेहमी नेहमीच नाटक बंद करायला आलो. वर्षभरात फक्त 2-3 दिवस माझ्याकडे राहते ते, बाकी सरे दिवस माहेरात राहते. मला आता सोडचिठ्ठी पाहिजे आणि त्यासाठीच या वकिलाने माझ्या संग आणलं. याच्याजवळ सगळे कागदपत्र मी तयार करून घेतले, मला फक्त आता सही द्या आणि मला मोकळं करा. अरे बाप रे बाप, मी वकील तरीपासून? अबे लेका, यायला जर माहित पडलं की मी वकील नाही तर हे आपल्याला असं कुत्र्याने हाणतीन बरं. काही सांगता लेका? भुऱ्या, मोका बैस, भांडाफोड करू नको. मा बायकोला घरी न्यायचं आहे ना, ते म्हणतो ऐकले नाही का, अगर घी सीधी उंगली से निकलता नहीं हो तो उंगली टेढ़ी करनी चाहिए. मी आता 20 बोट वाकडे केले, पाय कसाला पटापट हे माझ्या बायकोला मा संग पाठवतात. तर तू फक्त मुका बैस, हावले हाव म्हण. हाव हाव, मी वकील हाव, वकील भुऱ्या.
आई बाई, सोडचिठ्ठी? नाही नाही, मला नाही द्यायची सोडचिठ्ठी. मी येते तुमच्या संग, मी आणते कपडे माले, आपण चला आताच्या आता घरी.
तू नेहमी नेहमी माहेराला येते, आता डबल माझ्या संग येशील, 2-3 दिवस राहशील आणि डबल इकडे येऊन जाशील 6-6 महिन्यासाठी. मग का मी तेच ते करत राहू का? काय ते काही नाही, मला आता सोडचिठ्ठी पाहिजे.
हे सोडचिट्टी घेतो म्हणते. असा कसा सोडचिट्टी घेशील? पाहितेच मी तो ऐकले आता. तू भिवू नको पिंके, मी होय त्या मागे. नाही आई, मी तो आता अजिबात ऐकत नाही. तो ऐकू ऐकू आता इथपर्यंत गोष्ट आली. आता याच्या पुढे मी तो काहीच ऐकणार नाही. ओ तुम्ही चला, मी आता कधीच इकडे येणार नाही. फक्त सणासुदीला येत जाईन आणि ते एक दोन दिवस राहते आणि आपल्या घरी वापस येत जाईन.
पाय बेटा भुऱ्या, आपली आयडिया कामी आली. ओ बा, तू खरंच सोडचिट्टी देऊ राहिलता का? अरे बा, या गोष्टीत तर मी साथ देणार नाही बरं, आपल्याला नाही पटत ते. अबे लेका भुऱ्या, मले कोणती सोडचिट्टी पाहिजे होती? मले बी नव्हती पाहिजे. म्या टोला मारून पाहिला, तो बरोबर निशाण्यावर लागला.
सोडचिट्टी पाहिजे का? थांबा, तुम्हाला मजा दाखवते आता. तुम्हाला बजावते चांगली.
काय मले बजावता म्हणता? कांताबाई, अंदर या.
आई, तो माझा नवरा होय, तू त्याला बजावतो म्हणून राहिली, हे काय मला पटलं नाही. त्याला तो अजिबात हात लावायचा नाही. अशा कांते, अर्चे, तुम्ही काय लावली इथं? तो आमच्या दोघीत भांडणं लावले आणि तो मजा पाहिली, हे आम्हाला नंतर समजलं. आता तू गेली कामातून. अर्चे, काय पाहू राहिली? चाल घे काळूक न.
घ्या घ्या बाई घ्या, काळूक ना घ्या. मी बी काळूक ना घेतो. माया पोरीचा संसार बी बरोबर होणे देऊ राहिली, 6-6 महिने इकडे ठेवून घेऊ राहिली. मी बी दाखवते इले मजा.
जवाई बुवा, मला या दोघीपासून वाचवा. मी महापुरीले यानंतर कधीच काही सांगणार नाही, तिचे कान भरणार नाही, तिला 6-6 महिने इकडे ठेवून घेणार नाही. फक्त मला या दोघीपासून वाचवा जवाई बुवा.
मी कशाले तुम्हाला वाचू? या दोघीचे भांडणं तुम्हीच लावते, मग आता तुम्हीच पा काय करायचं ते.
जवाई बुवा, मी काय म्हणते, मी कधीच कधीच असं करणार नाही. याच्या पुढे मी काहीच करणार नाही. मी घरीच राहत जाईन, कुठे बाहेर जाणार नाही.
याच्या पुढे तू बाहेर जायच्या लायकीची राहणारच नाही. कांताताई, अर्चनाताई, जाऊ द्या. मी काय म्हणतो, एवढ्या बारच्यान सोडून द्या. त्याले आता त्याचा पश्चाताप झाला. यानंतर ते कोणाच्या याच्यात भांडणं लावणार नाही. त्याच्या वतीनं मी तुमची माफी मागतो. जाऊ द्या, सोडून द्या.
ए कांते, जाऊ दे. तो जवाई माणूस सांगू राहिला ना, त्याच्या पुढे भांडण लावणार नाही. चाल वापस. जवाई बुवा, फक्त तुमच्यामुळे वाचली. यानंतर काही ना भांडणं आमच्यात लावले की मग पाहायची मजा.
नाही लावणार, मी गॅरंटी घेतो. यानंतर ते कोणाच्यात भांडणं लावणार नाही. तुम्ही एवढ्या बारच्यानं माफ करा.
हाव हाव, मी कधीच कोणाच्या याच्यात भांडण लावणार नाही.
हा, एवढ्या बारच्यानं सोडतो तुले. चाललो आम्ही. पाय शांते, म्या म्हटलं होतं ना आपला जवळ चांगला आहे. आज त्यानं तुले मार खाता खाता वाचवलं. आता याच्या पुढे गावातल्या कोण्याही बायच्या याच्यात भांडणं लावू नको. आणि हे दोघं नवरा बायको आहे ना, याच्यात बी भांडणं लावू नको. आणि तू पिंके, फक्त सणावाराले काही कार्यक्रम अशीन, काही सुखदुःख अशीन तेव्हाच माहेराला येत असतात, आणि ते 2-4 दिवसासाठी. असं 6-6 महिने माहेराला राहणं चांगलं नाही.
हाव बाबा, मला माही चूक समजली. मी जाते आता माझ्या घरी. आणि जवाई बुवा, मी तुमची माफी मागते. मला बी माही चूक समजली. मी यानंतर माझ्या पोरीले असं काही बाई कधीच सांगणार नाही.
जाऊ द्या, आपण सगळे एक परिवार आहोत. अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहतात. चला आता मी माझ्या बायकोला घेऊन जातो. आता समजलं का तुम्हाला? मग एवढं सगळं घडू दिलं आणि आता समजून राहिलं का? मग पहिलेच काय झालं? जा आता पनीरची भाजी करा आणि गुलाबजामुन करा मस्त.
तू या तर टमरेल तोंडाच्या, मले म्हणून राहिला का तू? थांब, तुला चांगली पनीरची भाजी आणि गुलाबजामुन देते.
अरे बाप, हे बाई भडकली, पया इथून.
थांब टमरेल तोंडाच्या, कुठे चालला तू? तुला दाखवते मजा.
भुऱ्याले आधी बी पनीरची भाजी भेटली नाही आणि गुलाबजामुन भेटले नाही. तुम्ही यात लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला. मग राजा पटापट लाईक करा, पटापट सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओत लवकरच. चाल पिंके, आणतोय बॅग, आपण आपल्या घरी जाऊ.